नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. क्लेश हो नाना परी, क्लेश हो नाना परी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. नाचू वैष्णवांचे मेळी, नाचू वैष्णवांचे मेळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. नामा म्हणे विठोबासी, नामा म्हणे विठोबासी, जेते घडो या देहासी, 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 जेते घडो या देहासी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी.
धन्यवाद.